नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात सत्तर टक्के पेरणी पूर्ण, युरिया खतांची कृत्रिम टंचाई, शेतकऱ्यांमध्ये संताप, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. जत तालुक्यात सध्या पावसाचे समाधानकारक प्रमाण असल्यानं खरीप हंगामातील पेरण्या जोमात सुरू असून सुमारे सत्तर टक्के पेरणी पूर्ण झाली आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर युरिया खताच्या तुटवड्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी अस्वस्थता आणि नाराजी पसरली आहे. खते दुकानदारांकडे युरिया खत मिळत नसल्याच्या तक्रारी शेतकरी करत असून काही ठिकाणी लांबच लांब रांगा लावूनही खत मिळत नाही, तर काही ठिकाणी काळ्या बाजारात खत विक्री होत असल्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. शेतकऱ्यांच्या मते खते गोदामामध्ये असूनही दुकानदारांपर्यंत युरिया पोहोचत नाही. प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. अनेक शेतकरी सांगतात की खतासाठी एक ते दोन दिवस रांगेत उभं राहूनही रिकाम्या हातानं परतावं लागत आहे. जत तालुक्यातील अनेक बाजारामध्ये युरियाचा साठा असूनही त्याचं वितरण योग्य प्रकारे होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर कृषी विभाग व महसूल विभागानं तत्काळ हस्तक्षेप करून युरिया खताचं सुरळीत वितरण सुनिश्चित करावे अशी मागणी होत आहे. खत वितरणावर निगराणी ठेवणारी यंत्रणा सक्रिय करावी, यामध्ये कृत्रिम टंचाई करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांना आधार मिळावा म्हणून गावागावात सवलतीच्या दरात खत विक्रीची व्यवस्था करावी. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतो आहे. कृषी विभाग, तहसील प्रशासन व पंचायत समिती यांनी एकत्र येऊन तातडीनं उपाययोजना करणं अत्यावश्यक झालंय. जत तालुक्यातील शेतकरी यंदा चांगल्या पावसाच्या आशेवर शेती करत आहेत, पण खताअभावी त्यांचं नुकसान होणार असेल तर प्रशासनाला जबाबदार धरलं जाईल, असं स्पष्ट भूमिका शेतकरी संघटनांनी घेतली आहे.